नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लोकशाही नसताना महापुरुषांनी मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये समाजासाठी काम केले आहे, आमदार बाबासाहेब पाटील यांचे मत. अहमदपूर येथील अण्णाभाऊ साठे चौकामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार बाबासाहेब पाटील म्हणाले की, लोकशाही नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य महापुरुषांनी मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये समाजासाठी काम केले आहे. त्यांनी केलेल्या कार्याची आपणाला सतत स्मरण राहावे, त्यांच्या कार्याचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असावा व त्या दृष्टीने आपली वाटचाल व्हावी म्हणून आपण या जयंत्या मोठ्या प्रमाणात साजऱ्या करतो, असे मत आमदार बाबासाहेब पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट TN Kamble हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवानंद तात्या हेंगणे, दलित मित्र उत्तम माने, ॲडव्होकेट RS Waghmare, Shrikant Bansode, माजी नगरसेवक लक्ष्मीकांत कासनाळे, माजी सभापती शिवाजीराव खांडेकर, आशिष तोगरे, फुजेल जागीरदार, शहर अध्यक्ष अजर बागवान, सुनील डावरे, तानाजी राजे चौधरी, अशोक सोनकांबळे, प्रकाश ससाने आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार बाबासाहेब पाटील म्हणाले की, जीवन जगत असताना महापुरुषांनी केलेल्या कार्याची उजळणी व्हावी, एकत्र यावे, तरुणांना या महापुरुषांच्या कार्याची माहिती व्हावी आणि संकल्प करून त्या दृष्टीने वाटचाल करावी, तसेच शासनाच्या विविध योजनेचा फायदा घ्यावा, असे आवाहन आमदार बाबासाहेब पाटील यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी Shrikant Bansode, Uttam Mane, advocate RS Waghmare, advocate TN Kamble यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश वाघमारे यांनी केले, तर आभार डावरे यांनी मानले.